तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 3 फेब्रुवारी 2026 रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत 120 घरांसाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि 5 फेब्रुवारीपासून यासाठी ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया सुरू केली जाणार होती. जेव्हा ही जाहिरात प्रसिद्ध झाली त्यानंतर सर्वजण 5 फेब्रुवारीची वाट बघत होते, परंतु 4 फेब्रुवारी संध्याकाळी उशिरापर्यंत म्हाडाकडून अपडेट देण्यात आलेलं आहे की काही तांत्रिक कारणामुळं ही सोडत पुढे ढकलण्यात आलेली आहे किंवा ही योजना पुढे ढकलण्यात आलेली आहे. जे कोणी म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम योजनेची वाट बघत होते त्यांचा कुठेतरी हिरमोड झालेला आहे आणि आज तागायत ते अर्जदार याच सोडतीकडे किंवा याच योजनेकडे डोळे लावून बसलेले आहेत की नेमका ही योजना कधी सुरू होणार आहे. आता नेमका ही योजना का रद्द झाली किंवा का पुढे ढकलण्यात आली, नेमकं कारणं काय आहेत, काय नवीन अपडेट केले जाणार आहेत या योजनेमध्ये किंवा काय तांत्रिक बाबी आहेत किंवा तांत्रिक गोष्टी अशा कुठल्या आहेत त्याच्यामध्ये बदल करणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्याशिवाय नेमकं प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजना कधीपासून सुरू केली जाणार आहे या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही प्रथम येणाऱ्यास प्रथम योजना जी काही जाहिरात प्रसिद्ध झाली होती मित्रांनो, म्हाडाच्या इतिहासामध्ये ही बाब पहिल्यांदाच घडलेली आहे की एखाद्या योजनेची जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर ती जाहिरात किंवा ती योजना काही काळासाठी स्थगित करावी लागली किंवा त्याला थांबवावं लागलं. लक्षात घ्या, म्हाडाच्या इतिहासातील ही पहिली घटना आहे. ज्या काही गोष्टी केल्या जायच्या त्या जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वीच फायनल केल्या जायच्या आणि त्याच्यानंतरच जाहिरात प्रसिद्ध केली जात होती. जेव्हा ही जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो, त्याच्यावर आपण 2 ते 3 एपिसोडमधून वेगवेगळी माहिती पाहिलेली आहे, नेमकं की कागदपत्रे कुठली कुठली लागणार आहेत आणि अगोदरच्या जाहिरातीनुसार या ठिकाणी कोणते कोणते डॉक्युमेंट सांगितले होते. एक, अर्जदाराचं वय 18 वर्षापेक्षा जास्त असावं. दुसरं, यासाठी पॅन कार्ड, आधार कार्ड आणि फक्त तुम्ही ज्या सामाजिक प्रवर्गामध्ये मोडता किंवा येता त्या सामाजिक प्रवर्गाचं प्रमाणपत्र एवढ्याच अटी दिलेल्या होत्या, एवढीच कागदपत्रे दिलेली होती. त्यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र अर्थातच वास्तव्याच्या दाखल्याचा कुठलाही उल्लेख करण्यात आलेला नव्हता. आणि ज्या ज्या वेळेस म्हाडाने जाहिरात प्रसिद्ध केली प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, त्या प्रत्येक वेळेस म्हणजे पुणे असेल किंवा इतर ठिकाणी असतील त्या ठिकाणी डोमिसाईलची अट ही तशीच्या तशी ठेवली होती. पण इथे मात्र डोमिसाईलची अट नसल्यामुळं म्हाडामध्ये जेव्हा ही बाब लक्षात आली तेव्हा मात्र कुठेतरी या योजनेला स्थगिती द्यावी लागली. आता जी काही यंत्रणा म्हाडाने बनवलेली आहे, जे काही टेक्निकल बाबी म्हाडाने ज्या काही टेक्निकल बाबी म्हाडाने बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये तांत्रिक सुधार करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून कुठेतरी हा तांत्रिक सुधार करण्यासाठीच ही योजना काही काळासाठी पुढे ढकलण्यात आलेली आहे. म्हणजे डोमिसाईलची अट जर रद्द केली गेली असती तर खूप मोठा उहापोह झाला असता, म्हाडावरती मोठ्या प्रमाणात टीका झाली असती आणि म्हणून कुठेतरी पुन्हा ही जी काही डोमिसाईलची अट जी ठेवली नव्हती किंवा ज्याचा समावेश केला गेला नव्हता त्याचा समावेश करण्यासाठी आता काही काळासाठी या योजनेला पुढे ढकलण्यात आल्याचं समजलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जे काही डोमिसाईलची अट आहे, आपण पाहतो की जे काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य यामध्ये कॉमन जे काही लॉटरीच्या नियम असतात, लॉटरीचे जे काही अटी असतात त्या शिथिल केल्या जातात. जसे की उत्पन्नाची मर्यादा किंवा उत्पन्नाची अट शिथिल केली जाते. तुमचं उत्पन्न कुठलंही असो, तुम्ही EWS गटात असो नाहीतर HIGमध्ये असो, तुम्ही त्या घरांसाठी पात्र ठरता. म्हणजे जर समजा एखादं मानखुर्दचं घर आहे जे 33 लाखाचं घर आहे, 33 लाखाचं घर खरं तर हे EWS उत्पन्न गटाचं घर आहे, परंतु त्यासाठी अर्जदार नसल्यामुळं ते घर विक्रीविना पडून आहे. मग आता तेच घर घ्यायचं असेल तर तिथे फक्त EWSची उत्पन्नाची मर्यादा लावली जाणार नाही, तर तिथे मर्यादा काढून टाकली जाणार आहे. अर्थातच तुम्ही EWSमध्ये असो, LIGमध्ये असो, MIGमध्ये असो किंवा HIGमध्ये असो, तुम्ही त्या 33 लाखाच्या घरासाठी अर्ज करू शकता. वडाळ्यातील घर आपण पाहिलेलं की 42 लाखापर्यंतची किंमत असेल असं बोललं जात आहे. अजून किमती रिव्हील झालेल्या नाहीत, लक्षात घ्या. फक्त अंदाजित माहिती जी आपल्याला आलेली आहे. तर समजा 42 लाखाचं घर आहे, ते LIGचं घर आहे, तर ते LIGचं घर जर घ्यायचं असेल तर तो तिथे HIGवाला अर्जदारसुद्धा अर्ज करून ते घर घेऊ शकतो. अशा काही अटी शिथिल केलेल्या आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या संदर्भात जे काही अपडेट आहे, जे आता नवीन अपडेट हे वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही नक्कीच पाहिलेलं असेल. तर वास्तव्याचं ते काही घर दाखला आहे, घरांसाठी वास्तव्याचा दाखला हा बंधनकारक केला जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा ही जाहिरात, आता ही जाहिरात नेमकं कधी प्रसिद्ध केली जाईल तर फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात याची नोंदणी सुरू केली जाणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजे आता फेब्रुवारीचा दुसरा आठवडा संपत आलेला आहे. उद्या आहे शनिवार आणि उद्या हा दुसरा आठवडा संपणार आहे आणि तिसऱ्या आठवड्यात म्हणजे सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यान याची नोंदणी सुरू केली जाणार आहे आणि मार्चमध्ये प्रत्यक्ष घराचं वितरण सुरू केलं जाणार आहे. आणि घर निवडण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी फक्त 15 दिवसाचा कालावधी आपल्याला या ठिकाणी दिला जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आता इथे पहा, इथे काय दिलेलं आहे, योजनेसाठी फक्त 15 दिवसाचा कालावधी. ही जे काही वृत्त आहे मित्रांनो, आजच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि काही काही गोष्टी रिपीटसुद्धा आहेत की तेच जे काही सांगितलं की आपण 3 तारखेला याची जाहिरात वगैरे प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाचं काय बघा तुम्ही, वास्तव्याचा दाखला असेल तरच, लक्षात घ्या, वास्तव्याचा दाखला असेल तरच प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत घर खरेदी करता येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट हे असणं कंपल्सरी आहे. पूर्वी याचा उल्लेख केला गेला नव्हता.
हा दाखला काढण्यासाठी मोठा अवधी लागतो. आता बघा, कॉमन गोष्ट आहे मित्रांनो, मला तर खरं तर अर्जदारांसुद्धा नवल वाटतं. जर तुम्हाला शासकीय योजनेचा फायदा घ्यायचा आहे, म्हणजे म्हाडा असेल, सिडको असेल, तर त्याला वास्तव्याचा दाखला कंपल्सरी आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट बंधनकारकच आहे. हे माहीत असताना सुद्धा अनेक अर्जदार हा दाखला काढत नाहीत. जुने दाखलेच काढलेले आहेत ज्यांच्याकडे 15-15, 20-20 वर्षापूर्वीचे आहेत. त्याच्यात नवीन दाखला काढायचं म्हटलं तर आम्हाला तारेवरची कसरत करावी लागते. हे तेवढं सत्य असलं तरी पण तुम्हाला जेव्हा अवधी असतो, तुमच्याकडे वेळ असतो, तेव्हा अर्जदार हे डॉक्युमेंट्स काढत नाहीत. जेव्हा जाहिरात येते, जाहिरात प्रसिद्ध होते, त्याच्यानंतर मग ते धावपळ सुरू करतात की आम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट काढायचं आहे. आणि हे एकदम चुकीचं आहे. तुम्हाला जर पुढच्या वर्षीच्या लॉटरीत फॉर्म भरायचा असेल तर याच वर्षी तुम्ही डोमिसाईलची प्रक्रिया सुरू करायला हवी. वेळेवर डोमिसाईल मिळणं बऱ्याच जणांना शक्य होत नाही आणि म्हणून यापुढे सुद्धा जर तुम्हाला लॉटरीत म्हाडाच्या योजनेत भाग घ्यायचा असेल तर डोमिसाईल तुम्हाला काढणं बंधनकारक असणार आहे. हा दाखला काढण्यासाठी मोठा अवधी लागतो, त्यामुळे नोंदणीनंतर वास्तव्याचा दाखला काढण्यासाठी वेळ मिळावा यासाठी अर्ज विक्री, स्वीकृती आणि सदनिकेची 10% रक्कम भरून घेण्याच्या प्रक्रियेत 15 दिवसाचा कालावधी ठेवला जाणार आहे. म्हणजे जसं तुम्हाला रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो, नोंदणीनंतर लक्षात घ्या, नोंदणीनंतर वास्तव्याचा दाखला काढण्यासाठी वेळ मिळावा यासाठी अर्ज विक्री व स्वीकृती आणि सदनिकेची 10% रक्कम भरून घेण्याच्या प्रक्रियेत 15 दिवसाचा कालावधी ठेवला जाणार आहे. नोंदणी सुरू झाल्यानंतर 15 दिवसांनी पुढील प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे ज्यावेळेस नोंदणी सुरू होईल त्याच्यानंतर 15 दिवसानंतर ही प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. या अनुषंगाने फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात नोंदणी सुरू होईल व मार्चच्या पहिल्या आठवड्यात प्रत्यक्ष घर खरेदी प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजे फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि तुम्हाला घर निवडण्याची प्रक्रिया ही मार्चच्या पहिल्या आठवड्यात ही प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढील जी काही प्रोसेस आहे, डॉक्युमेंटेशन असेल किंवा इतर बाबी असतील किंवा ताबा प्रक्रिया असेल, ती त्यानंतर पुढे ही बाब किंवा ही प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे ही सगळी घरे अनेक जण विचारतायत, सर आम्हाला फॉर्म भरायचा आहे, आम्ही सुद्धा इंटरेस्टेड आहोत, किमती कशा असणार आहेत किंवा किमती काय असणार आहेत. आता किमतीच्या बाबतीत मी परत सांगतो मित्रांनो, ह्या ज्या किमती आहेत ह्या किमती रिव्हील केलेल्या नाहीत, अद्यापही जाहीर केलेल्या नाहीत. पण अशी माहिती मिळते की ज्या लॉटरीतील किमती आहेत, ज्या किमती लॉटरीमध्ये होत्या त्याच ठेवल्या जातील याची शाश्वती नाही. म्हणजे काय, तर लॉटरीतील किमती ज्या काही होत्या त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ केली जाऊ शकते असंही कुठेतरी बोललं जात आहे. आता यावर तर दिलेली नाही, पण ज्या काही तुम्ही किमती ठरवलेल्या आहेत त्या किमतीमध्ये वाढ केली जाईल हेही तितकंच सत्य असल्याचंही समजलेलं असल्यामुळं आता जे काही 33 लाखाचं घर आपण म्हणत होतो मानखुर्दचं, ते 33 लाखालाच मिळेल याची शाश्वती नाही. आणि जे काय आम्ही 42 लाख 42 लाख म्हणतोय वडाळ्याचं घर, ते 42 लाखालाच मिळेल याची सुद्धा शाश्वती नाही. त्याच्यात काही अंशी काही प्रमाणात वाढ केली जाऊ शकते असं बोललं जात असल्यामुळं जोपर्यंत या घरांची किमती जाहीर होणार नाही तोपर्यंत आपण फायनली सांगू शकणार नाही की नेमका किमती किती असणार आहेत, त्या सर्वसामान्यांच्या आवाक्यात असणार आहेत का.
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही प्रथम येण्यास प्रथम योजना आहे, आपण परत सांगतो मी, ही सगळी घरे लॉटरीत विक्री न झालेली घरे आहेत. जी घरे लॉटरीत घेत नाहीत अर्जदार, 3-3 वर्षे ती घरे पडून आहेत, अशीच घरे या योजनेत समाविष्ट केली जाणार आहेत. फक्त मानखुर्द आणि वडाळा ही जर सोडलं तर बाकी सगळी घरे करोडोच्या वर आहेत. करोडोच्या वर म्हणजे पवईची घरे आहेत, एक एक दीड दीड दोन दोन कोटी किंमत आहे. ताडदेवची घरे आहेत, त्याची सुद्धा दीड दीड दोन पाच पाच सहा सहा कोटीपर्यंत किंमत आहे. वडाळ्याचे जे प्रायव्हेटचे घरे आहेत त्याची किंमतसुद्धा दीड दीड दोन दोन कोटीच्या आसपास आहे. जे काही परेलचं घर आहे, लोअर परेल, तेथील किमतीसुद्धा 1.5 कोटीच्या वर, 1 कोटीच्या वरच आहेत. म्हणजे ही सगळी घरे करोडोच्या घरात आहेत, फक्त मानखुर्द आणि वडाळा येथील घरे सोडली तर. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमका ही जाहिरात, ह्याची नोंदणी फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात सुरू होते का आणि त्यानंतर याला कसा रिस्पॉन्स मिळतो, कसा प्रतिसाद मिळतो, याकडेच आपलं लक्ष लागलेलं आहे. आता त्याशिवाय मित्रांनो लागलीच पुणे मंडळाने सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही 3000 घरांची नवीन लॉटरी पुणे मंडळाची सुरू करणार आहोत. त्याशिवाय मुंबई मंडळाची जवळजवळ 3000 घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. कोकण मंडळाची 4000 घरांची लॉटरीसुद्धा जाहीर केली जाणार आहे. चांगली बाब आहे की यापुढे म्हाडाच्या नवीन नवीन लॉटरीज सर्वसामान्यांना उपलब्ध होणार आहेत आणि नक्कीच ही सर्वसामान्यांसाठी दिलासादायक बातमी आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त मित्रांनो एकच आहे की ज्यावेळेस ही लॉटरी जाहीर केली जाते त्याचं जे काही डेडलाईन असते ती कुठेतरी पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून अर्जदारांचे पैसे हे अनाठाई अडकून पडणार नाहीत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.